नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ प्रेरणादायी कथा, हरवलेला मुलगा आणि स्वामींची कृपा. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जी ऐकल्यानंतर डोळ्यात पाणी येईल आणि मनात स्वामींच्या कृपेची जाणीव होईल. मित्रांनो, आपल्या आयुष्यात कधी कधी अशी वेळ येते की आपण सगळीकडे प्रयत्न करतो, पण मार्ग काही सापडत नाही. त्यावेळी माणूस घाबरतो, मनातून आशा संपते आणि वाटते की आता काही होणार नाही. पण मित्रांनो, जिथे माणसाची ताकद संपते तिथे स्वामी समर्थांची कृपा सुरू होते. आजची कथा आहे एका आई-बाबांची, ज्यांचं काळीज तुटलं होतं, कारण त्यांचा लहान मुलगा गर्दीत हरवला होता. रात्र झाली, अंधार झाला, गावभर शोध घेतला, पण मुलगा काही सापडेना. आईची अवस्था अशी झाली की तिचा श्वासही थांबेल की काय असं वाटत होतं. पण तरीसुद्धा ती एका गोष्टीवर विश्वास ठेवून होती, स्वामी समर्थावर. ही कथा फक्त कथा नाही, ही श्रद्धेची ताकद आहे, ही स्वामी समर्थांची जिवंत कृपा आहे. म्हणूनच तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवट ऐकून तुम्ही नक्कीच म्हणाल, जय जय स्वामी समर्थ. स्वामींनी खरंच चमत्कार केला. चला तर मग कथा सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एका लहानशा गावात सखाराम आणि शांताबाई नावाचं गरीब पण श्रद्धाळू दाम्पत्य राहत होते. त्यांचा फार मोठी संपत्ती नव्हती, पण त्यांच्या घरात समाधान होतं. त्यांच्या घरात रोज सकाळी देवपूजा होत असे. घरात देवघराच्या कोपऱ्यात श्री स्वामी समर्थांचा फोटो होता आणि त्यासमोर दिवा कायम लावलेला असे. शांताबाई रोज सकाळी स्वामींच्या फोटोसमोर हात जोडून म्हणायची, जय जय स्वामी समर्थ, माझ्या घरावर तुमची कृपा राहू. त्यांना एकच मुलगा होता, गणू. गणू खूप खोडकर होता, पण आई वडिलांचा जीव होता. गणू शाळेत जायचा, मित्रांसोबत खेळायचा आणि संध्याकाळी घरी येऊन आईच्या हातचं जेवण खायचा. घर छोटं होतं, पण प्रेम खूप होतं. एकदा गावात मोठा जत्रेचा उत्सव भरला. आसपासच्या गावातून लोक आले. बाजारात गर्दी, खेळणी, मिठाई, झुले, तमाशा, ढोल ताशे, सगळीकडे उत्साह होता. गणू जत्रेला जायला फार हट्ट करू लागला. शांताबाई म्हणाली, गणू, गर्दी खूप आहे, बाबांसोबतच जा. गणू खुश झाला. सायंकाळी सखारामने गणूच्या हाताला धरलं आणि दोघे जत्रेला गेले. तिथे गणूला खूप मजा आली. तो खेळणी पाहत होता, मिठाई खाण्याचा हट्ट करत होता. बाबांनी त्याला एक छोटा पिचकारीचा खेळणा आणि चॉकलेट घेतलं. गणू आनंदाने म्हणाला, बाबा, अजून झुल्यावर बसायचं. सखारामने त्याला झुल्यावर बसवलं. झुला सुरू झाला.
गणू हसत होता. झुला थांबल्यावर तो खाली उतरला. त्या गर्दीत सखारामने त्याचा हात पकडायचा प्रयत्न केला. पण त्या क्षणी कोणीतरी धक्का दिला आणि गणू बाबांच्या हातातून निसटला. सखारामने इकडे-तिकडे पाहिले. गणू दिसेना. क्षणभर त्याच्या अंगात काटा आला. त्याने जोरात हाक मारली, "गणू, गणू, कुठं आहेस रे?" पण गर्दी एवढी होती की आवाज दडून गेला. सखाराम घाबरला. त्याने सगळीकडे शोधलं. मिठाईच्या दुकानाजवळ, खेळण्यांच्या स्टॉलवर, झुल्यावर. पण गणू कुठेच नव्हता. तासभर झाला, 2 तास झाले. रात्र होऊ लागली आणि गणूचा काहीच पत्ता नव्हता. सखारामची अवस्था वाईट झाली. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो मनात म्हणाला, "देवा, माझा मुलगा हरवला. आता काय करू?" तो धावत घरी आला. शांताबाई दारात वाट पाहत होती. सखारामचा चेहरा पाहताच तिला समजलं की काहीतरी वाईट झालं आहे. ती घाबरून म्हणाली, "काय झालं? गणू कुठे आहे?" सखाराम रडत म्हणाला, "गर्दीत गणू हरवला." हे ऐकताच शांताबाईच्या पायाखालची जमीन सरकली. ती जोरात ओरडली, "माझा गणू, माझा मुलगा!" ती रडू लागली. संपूर्ण घरात दुःखाचं वातावरण पसरलं. गावात बातमी पसरली. लोकही शोधायला बाहेर पडले. पण रात्र अंधाराची होती आणि जत्रेची गर्दी मोठी होती. शांताबाई देवघरात गेली. तिने स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा लावला. हात जोडले. डोळ्यातून अश्रू पडत होते. ती रडत होती, "स्वामी, माझं बाळ मला परत द्या. मी तुमच्यावर विश्वास ठेवते. माझा गणू कुठं आहे ते दाखवा स्वामी." ती तिथेच बसून राहिली. तिच्या तोंडातून एक जप सुरू झाला, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सखारामही बाहेर गावभर शोधत होता. काही लोक पोलीस चौकीत गेले. पोलीस म्हणाले, "आम्ही शोध घेऊ, पण गर्दी खूप आहे. तुम्हीही पाहत राहा." रात्र जास्त झाली. सखाराम थकून घरी आला. त्याला शांताबाई देवघरातच बसलेली दिसली. तिचे डोळे सुजलेले होते, पण तोंडातून जप सुरूच होता. सखारामने तिला समजावलं, "शांता, थोडं शांत हो. आपण शोधू, मिळेल तो." पण शांताबाई म्हणाली, "स्वामी माझा गणू परत देतील. स्वामींनी मला कधीच निराश केलं नाही."
त्या रात्री शांताबाईला झोपच आली नाही. ती देवघरात बसली. पहाटेच्या सुमारास तिला झोप लागली आणि तिला स्वप्न पडलं. स्वप्नात तिला एक साधू दिसला. साधूंच्या चेहऱ्यावर तेज होतं. त्याने हातात इशारा केला आणि म्हणाला, भिवू नकोस, तुझं बाळ सुरक्षित आहे. नदीकाठी असलेल्या जुन्या मंदिराजवळ जा. इतकं बोलून तो साधू नाहीसा झाला. शांताबाई दचकून उठली. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिने लगेच सखारामला उठवलं आणि सांगितलं, स्वामींनी मला स्वप्नात सांगितलंय, गणू नदीकाठच्या जुन्या मंदिराजवळ आहे. सखाराम आधी थोडा थांबला, पण शांताबाईच्या डोळ्यातला विश्वास पाहून तो म्हणाला, चला लगेच जाऊ. दोघे धावत नदीकाठी गेले. गावातलं जुनं मंदिर तिथेच होतं. मंदिराच्या पायऱ्या जुन्या होत्या, आजूबाजूला झाडं आणि थोडा अंधार. ते दोघे मंदिराजवळ पोहोचले आणि जोरात हाक मारली, गणू, गणू! तेवढ्यात मंदिराच्या मागच्या बाजूला एक हलका आवाज आला, आई, बाबा! शांताबाई धावत गेली आणि काय पाहते तर गणू तिथे एका दगडाजवळ बसलेला होता. त्याचे कपडे मळलेले होते, तो घाबरलेला होता, पण तो जिवंत आणि सुरक्षित होता. शांताबाईंनी त्याला मिठीत घेतलं आणि रडत म्हणाली, माझं बाळ, माझा गणू. सखारामच्या डोळ्यातही पाणी आलं. त्याने गणूच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, देवाचे लाख लाख धन्यवाद. गणू म्हणाला, बाबा, मी गर्दीत हरवलो, मला खूप भीती वाटली. मग एक आजोबा आले, त्यांनी मला इथे आणलं आणि म्हणाले, इथे बस, तुझी आई येईल. शांताबाई थक्क झाली. ती म्हणाली, आजोबा कसे दिसत होते? गणू म्हणाला, पांढऱ्या कपड्यात, दाढी होती आणि चेहरा खूप तेजस्वी होता. हे ऐकून शांताबाई आणि सखाराम एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्या मनात एकच नाव आलं, स्वामी समर्थ. ते दोघे लगेच मंदिरात गेले. स्वामींच्या मूर्तीसमोर हात जोडले. शांताबाई रडत म्हणाली, स्वामी, तुम्ही माझं बाळ परत दिलं. तुमची कृपा महान आहे. सखारामही म्हणाला, स्वामी, आज आम्ही पाहिलं, श्रद्धा कधीच खोटी ठरत नाही. ते तिघे घरी परतले. गावात आनंद झाला. लोक म्हणाले, स्वामी समर्थांनीच गणूला वाचवलं. त्या दिवसापासून शांताबाई आणि सखारामची श्रद्धा अजून वाढली. ते रोज स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून म्हणायचे, जय जय स्वामी समर्थ, आमच्या घरावर तुमची कृपा सदैव राहो.
आणि गणूही शाळेत जाण्याआधी स्वामींना नमस्कार करून म्हणायचा, स्वामी, माझं रक्षण केल्याबद्दल धन्यवाद. ही कथा आपल्याला एकच शिकवण देते, आपल्या आयुष्यात संकट किती मोठे आली तरी स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना कधीही एकटं सोडत नाहीत. योग्य वेळी ते मदतीला धावून येतात. जय जय स्वामी समर्थ. ही कथा ऐकल्यानंतर एकच गोष्ट स्पष्ट समजते, स्वामी समर्थ आपल्या भक्ताला कधीही सोडत नाहीत. कधी कधी आपल्याला वाटतं देव आपली परीक्षा घेतोय, आपल्याकडे कुणीच नाही, आपण एकटे आहोत. पण खरं सांगायचं तर त्या कठीण वेळेतच स्वामी आपल्या सर्वात जवळ असतात. या आई-वडिलांनी हार मानली नाही. त्यांनी स्वामींच्या चरणी विश्वास ठेवला आणि त्याचा परिणाम काय झाला? स्वामींनी त्यांच्या बाळाला परत आणून दिलं. तुमच्याही आयुष्यात संकट येतील, कधी आर्थिक अडचण येईल, कधी आरोग्याची समस्या, कधी घरात वाद, कधी मनाची चिंता. पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांच्या मनात स्वामी समर्थ आहेत त्यांचं आयुष्य कधीच हरत नाही. म्हणूनच रोज एकच मंत्र मनात ठेवा, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नावातच ताकद आहे, स्वामींच्या कृपेतच समाधान आहे आणि स्वामींच्या आशीर्वादातच जीवनाचं कल्याण आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा जय जय स्वामी समर्थ आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर कृपा करो आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक प्रत्येक संकट दूर करो. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.